मित्र हो नमस्कार. मी शिवाजी सातपुते. सध्याच्या चंगळ युगात आपण काहीतरी हरवत चाललेलो आहे. ह्या काय हरवलं आणि काय मिळवलं ह्या संदर्भातली कविता. कवितेचं नाव आहे रेडिमेड झालं जगणं. रेडिमेड झालं जगणं. घराघरात मम्मी घुसली, आई बसली वेशीत. घराघरात मम्मी घुसली, आई बसली वेशीत. गावागावात मॉल आले, भाकर गेली येसीत. घराघरात मम्मी घुसली, आई बसली वेशीत. गावागावात मॉल आले आणि भाकर गेली एसीत. मिक्सर कुकर गॅसने घर डिजिटल झालं. मिक्सर कुकर गॅसने घर डिजिटल झालं. थालीपीठ धपाटं पिठलं चुलीवरून डिलीट झालं. मिक्सर कुकर गॅसने घर डिजिटल झालं. थालीपीठ धपाटं धिरडं चुलीवरून डिलीट झालं. घराघरात घर करून, घराघरात घर करून पिझ्झा, ब्रेड, बर्गर, डोसा. घराघरात घर करून बसलं pizza, bread, burger, dosa. Everest, Suhana, Praveen readymade झाला हिरवा ठेचा. घराघरात घर करून pizza, bread, burger, dosa, Everest, Suhana, Praveen readymade हिरव्या ठेचा. आता ऐकूही येत नाही वाटणं, कुटणं आणि ठेचणं. आता ऐकूही येत नाही वाटणं, कुटणं आणि ठेचणं. खणखणीत लोखंडी तव्यावर झिंगे बोंबील भाजणं. आता ऐकूही येत नाही वाटणं, कुटणं, ठेचणं. खणखणीत लोखंडी तव्यावर झिंग बोंबील भाजणं. पुस्तकात सापडतंय, पुस्तकात सापडतंय शेंगुळ्या भरीत माडगं. पुस्तकात सापडतंय शेंगुळ्या भरीत माडगं. दही घुसळणारी उंच रवी आणि खणखणीत खणीचं गाडगं. पुस्तकात सापडतंय शेंगोळ्या भरीत माडगं, दही घुसळणारी उंच रवी आणि खणखणीत खणीचं गाडगं. गा गावरान शिवारी डाळदाना कुठं हरवला सगळा की गावरान शिवारी डाळदाना, मूग मटकी नागली वटाणा, कोंबडी बोकड देशीच घमघमाट मसाला कुटाणा. गावरान शिवारी डाळदाना, मूग मटकी नागली वटाणा, कोंबडी बोकड देशीच घमघमाट मसाला कुटाणा. आता सगळेच हायब्रीड, आता सगळेच हायब्रीड, आता सगळेच हायब्रीड, आजार सुद्धा विदेशी. आता सगळेच हायब्रीड, आजार सुद्धा विदेशी. माणूस थेट I C यूत, साधी चावली माशी. माणूस थेट I C यूत, साधी चावली माशी. धन्यवाद.